नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? मी पण मजेत, तुम्ही पण मजेत असाल. मी दर्शना, दर्शना किचनमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त अशी खीर. आज घट स्थापना आहे, त्यासाठी मी देवासाठी मी गोड खीर अशी बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. चला, आज घटस्थापना आहे. घटस्थापना आहे, सर्वांना खूप शुभेच्छा. आज मी घटस्थापनेसाठी आज खीर बनवणार आहे. तर तुम्हाला साहित्य दाखवते. इकडे दूधसुद्धा आहे, केशर टाकून भिजत घेतलेले आहे. इकडे वेलची आहे, हे ड्रायफ्रूट आहे, बदाम, काजू आणि काळे मनुके आणि तूपसुद्धा आहे. आणि ह्या शेवाळीची मी खीर बनवणार. छान होती, चिकट होत नाही, त्यामुळे मी खीर बनवणार आहे. आज देवाच्या निवेदासाठी खीर बनवणार आहे. तर चला आपण वेळ न घालत थोडेसे तुपावरती मी ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे. तूप आपलं गरम झालं की ड्रायफ्रूट भाजून घ्यायचं. थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला ड्रायफ्रूट भाजायचं. तर बघू शकता, ड्रायफ्रूट असलं छान भाजलेलं आहे. मी आता काढून घेते. थोडेसे तुपावरतीच मी आता हे शेवाळ्या भाजून घेणार आहे. थोडंसं तूप टाकलेलं आहे, यावरतीच मी आता शेवाळ्या भाजून घेणार आहे. शेवाळ्या पण आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेवाळ्या तांबूस रंगापर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला.
बघू शकता आपले शेवाळे छान अशा भाजलेले आहेत. बघू शकता छान असा कलर आलेला आहे. एकसारखे आपले शेवाळे भाजले. आता या काढून घेणार आहे मी. यामध्ये दूध घालून घेणार आहे. चला, तुम्ही कितपत गोड खाता त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. एकसारखं हलवून घेऊया. आपल्या दुधाला उकळी छान आली की मग आपण शेवाळे घालून घ्यायचे. यामध्ये तूप थोडंसं घालून घेणार आहे. बघू शकता दुधाला उकळी आलेले. यामध्ये आता आपल्याला शेवाळे घालून घ्यायच्या. मिक्स करून घेऊया. वेलची पावडर कुटून घेतलेले ते घालून घेते. आपलं केशर दूध सुद्धा बनवून घेतलेलं ते सुद्धा घालून घेऊया. छान मी आता मिक्स करूया. बघू शकता आपली खाण्यासाठी खीर तयार झालेली आहे. कितपत तुम्हाला पातळ घट्ट, जसे थंड होईल तशी ही ना आपली खीर घट्ट होत जाते. त्यामुळे शिजवताना दूध जास्ती टाकायचं आणि जास्ती आटवायची नाही. थंड झाले की आपली खीर ना घट्ट होत जाते. त्यामुळे आता मी गॅस बंद करणार आहे. ड्रायफ्रूट टाकते आणि एक 5 मिनिटासाठी आपलं शिजवून घ्यायचं.
बघू शकता आत्ताच आपली खीर घट्ट झालेली आहे. थंड झाल्यानंतर जास्ती घट्ट होती. एक 5 मिनटं झालेले, बघू शकता आपली खाण्यासाठी खीर तयार झालेले. चला तर मग सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली खाण्यासाठी खीर तयार झालेले. गॅस बंद करते मी. बघू शकता आपली खाण्यासाठी खीर तयार झालेले. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद.